shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यात डेंग्यूने कहर केला आहे. मागील 10 दिवसात 25 रुग्ण वाढले असून एकूण रुग्णसंख्या आता 100 झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 101 डेंग्यू रुग्णांची संख्या झाली आहे. त्यात महापालिका हद्दीत रुग्णसंख्या वाढत असून महापालिकेकडून सध्या विविध उपाययोजना राबवण्यात येत आहे. डेंग्यूसह सध्या नगर शहरात साथीच्या आजारांनी थैमान घातले आहे. गोचिड ताप, चिकनगुनिया, सर्दी, खोकला, ताप यांच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत असून खासगी रुग्णालये रुग्णांनी फुल झाले आहे. नगर शहरात जुलै महिन्यात 31 रुग्ण सापडले आहेत. स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून बुरुडगाव येथे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण पूर्ण करता यावे यासाठी उद्योजक नवनाथ वाघ व उद्योजक संकेत कुलट यांच्या वतीने मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला. विद्यार्थी हे देशाचे भविष्य असतात आणि त्यांचे सक्षमीकरण करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. हा उपक्रम हाती घेतल्याबद्दल नवनाथ वाघ आणि संकेत कुलट यांचे विशेष कौतुक करण्यात आले. सायकल वाटप नंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अगदी विशेष होता. कार्यक्रमादरम्यान आमदार जगताप यांनी विद्यार्थ्यांशी हस्तांदोलन केले व त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या शैक्षणिक भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नगर शहर मतदारसंघातून महायुतीची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना जवळपास निश्चित मानली जात आहे. त्याचवेळी विरोधी महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस या तीन घटक पक्षांमध्ये उमेदवारीसाठी जोरदार चर्चा आणि दावे प्रतिदावे सुरू आहे. विशेष म्हणजे या आघाडीतील नगर शहराची जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहण्याची शक्यता अधिक असल्याने काँग्रेस आणि उबाठा सेनेच्या इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी प्रभावी ठरावी म्हणून पक्षाचे वरिष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे या मतदारसंघातील उमेदवारीची उत्सुकता आणखी वाढली आहे. चावेडीतील गुलमोहर रोडवरील आनंद विद्यालय येथे माजी नगरसेवक योगीराज गाडे व थोरात I care आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर व नंबरचे चष्मे वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्या हस्ते झाला. शिबिरात सुमारे 600च्या पुढे लोकांनी मोफत नेत्र तपासणी केली, तर 400 लोकांना नंबरचे चष्मे वाटप करून काही लोकांची अल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे.
सावेडी उपनगरातील श्रीराम चौकाजवळील श्रीकृष्ण नगरमधील माजी सैनिकाचे घर फोडून रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चारचाकी वाहन व 3 बँकांचे ATM card असा 3,65,000चा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. सदरची घटना 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 ते 12 ऑगस्ट रोजी पहाटे 4:30च्या दरम्यान घडली. या प्रकरणी माजी सैनिक रघुनाथ मारुती कुताळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.